आज सुनावणी आहे आणि निकम साहेब स्वतः उपस्थित आहेत राहणार आहेत आज जा सुनावनी जा, सुनावनी तर त्या संदर्भात फक्त पाच मिनिट भेट घ्यायची आहे जे काही आज सुनावणी दरम्यान ज्या काही गोष्टी होत्या निकम साहेब त्याचं स्पष्टीकरण सुनावणीच्या सुनावणी झाल्यानंतर देतीलच आम्हाला फक्त भेटीसाठी आम्ही आलेलो काय नवीन माहिती देणार आहोत नाही जे काही माहिती आहे डी कडे आणि जे निकम साहेब आहेत त्या त्यांचा जो समन्वय आहे सगळ्या त्यामुळं आम्ही आता जास्तीची काही माहिती देणार नाही परंतु आम्ही फक्त उपस्थितीसाठी आलेलो आहोत उपस्थितमंडळ राहणार आहे मी बाहेर वैभवी वैभवी येणार होती परंतु तिची उद्या परीक्षा आहे म्हणून ती थांबली आता आम्ही आणि गावकरी आलेलो आहोत मागच्या वेळेस पण तुमची भेट झाली काय चर्चा झाली ही चर्चा हीच होते की आम्हाला आम्ही फक्त न्यायाची मागणी करतोय आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचं ते कामकाज चालू आहे आज मी एसपी साहेबांना जर वेळ असेल त्यांना मी भेटणार आहे की या संदर्भात जी काही माहिती आहे ती पब्लिश करण्याची विनंती करणार आहे जेणेकरून सगळ्यांना कळेल की कृष्णा आंधळे संदर्भात काय अपडेट आहेत अशी मी त्यांना विनंती करणार आहे की त्यांनी सगळ्या गोष्टी पब्लिश कराव्यात हा के फोन केला होता विष्णू चाटे जो त्याचं ऑफिस होतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं त्या पक्ष कार्यालयामध्ये हे बसत असल्या कारणानं आम्ही त्यांना फोन केलेला होता आणि ते सांगत होते की वीस मिनिटात सोडणार आहेत दहा मिनिटात सोडतो असे काही बोलत असताना त्यांनी ज्या काही गोष्टी घडल्या त्या दिवशी त्या खूप अत्यंत वेदनादायी आहेत आणि जे काही समोर माहिती आहे ज्या बाबातली आलेली ती समोर येणारच को आहे कोर्टामध्ये त्या संदर्भात आता मी काही ज्या गोष्टी आहेत त्या सल्ल्याने तुम्हाला सांगेल वेळोवेळी आता मी त्यावर जास्त काही बोलणार नाही दिलेलं आहे ते सत्यच